बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा आठवणीत जपण्याजोगा फोटो. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या एका ठिकाणच्या रस्त्यावर श्री. स. यांचा फोटो स्टुडिओ होता. पण कॅमेऱ्यांचा सुळसुळाट झाल्यापासून त्यांचा धंदा फारसा चालेनासा झाला. काहीतरी नवा वेगळाच धंदा सुरू करण्यावाचून गत्यंतर नव्हतं. काय करावं याचा तऱ्हेतऱ्हेने विचार केल्यावर श्री. स. यांना एक झकास कल्पना सुचली आणि ते त्या कामाला लागले. अर्थात छायाचित्रांशी असलेलं आपलं नातं काही त्यांनी तोडलं नाही. फक्त लेन्सचा रोख त्यांनी अधिक फायदेशीर मार्गाकडे वळवला इतकंच. त्यांनी तुरुंगाजवळ एक खोली भाड्यानं घेतली. झूम लेन्स वापरल्या की खिडकीतून तुरुंगाच्या एक दाराचं छायाचित्र घेता येत असे. तुरुंगातले अधिकारी आणि कर्मचारी ज्या मुख्य प्रवेशद्वारानं ये जा करत त्यापेक्षा हा दरवाजा वेगळा होता. सजा झालेल्या किंवा सजा भोगून सुटलेल्या कैद्यांसाठी ये जा करण्याचा तो खास दरवाजा होता. अर्थात नुसत्याच दाराचे फोटो काढून कुणीही विकत घेतले नसते, पण त्या दारापुढे टिपलेल्या व्यक्तींची गोष्ट मात्र निराळी होती. दार उघडलं जाऊन सजा भोगून सुटलेला कैदी दिसला की श्री. स. यांच्या कॅमेऱ्याचं बटन दाबलं जायचं. मग ते गुपचूप त्याचा पाठलाग करायचे, अर्थातच पत्ता शोधण्यासाठी. त्यानंतर तो कैदी एखाद्या ठिकाणी नोकरीला लागण्याची श्री. स. वाट बघायचे आणि तसं झालं की पुन्हा एकदा त्या पत्त्याच्या जागी जायचे. सर्वात आधी ठरलेलं वाक्य, तुमचा एक आठवणीत ठेवण्याजोगा फोटो आहे, घेणार का विकत? कशाबद्दल बोलताय तुम्ही? मला तर काहीही समजत नाहीये. समोरच्या माणसानं नकारार्थी मान हलवली की श्री. स. ठेवणीतलं छायाचित्र काढून त्याला दाखवायचे. हा पहा, तुमचा चेहरा अगदी व्यवस्थित आलाय बघा. फोटो घेण्यात वाकबगार आहे मी. बापरे, माझा असला फोटो कुणी काढला असेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. <clears throat> हा फोटो मी विकत घेऊ म्हणता? काहीतरीच काय! आठवणीत ठेवण्याजोगा फोटो कसला? पुन्हा आठवणही नको असा अनुभव होता तो. बहुतेक जण पहिल्यांदा असा नकार द्यायचे, पण तेवढ्यात नाद सोडला तर धंदा चाललाच नसता. मला वाटतं तुम्ही विकत घ्याल, पण दुर्दैव आहे, आता मला हा फोटो स्वतःकडे ठेवूनही काहीच उपयोग नाही. त्यामुळे तुमच्या शेजारपाजाऱ्यांना, नोकरीच्या ठिकाणच्या लोकांना हा फोटो मी विनामूल्य पाठवून देतो. चालेल ना? पुन्हा एकदा सचोटीनं आयुष्य जगण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न सुरू केलेले असताना पूर्वायुष्य अशा प्रकारे उघड झालेलं कुणालाच परवडण्यासारखं नसतं. अहो थांबा थांबा, घेतो घेतो मी तो फोटो, कितीही किंमत देतो, पण सोबत त्याची निगेटिव्हही द्या. तर अशा प्रकारे भरमसाठ किंमत देऊन ती व्यक्ती फोटो विकत घेत असे. अर्थात कधीकधी वेगळाही अनुभव यायचा. शेवटपर्यंत बेपर्वाईनं तुला काय वाटेल ते कर असं म्हणून हाकलून लावणारा एक महाभागही त्यांना भेटला. मग श्री स यांनी देखील इरेस पेटून खरोखरच त्या फोटोच्या अनेक प्रती काढल्या आणि आसपासच्या पत्त्यांवर धाडून दिल्या. पण त्यामुळे तो फोटोतला माणूस वरमणं तर सोडाच, आणखीनच खुश झाला म्हणे. श्री स यांनी आपला डाव फसल्याचं कारण शोधून पाहिलं तर तो गडी निघाला एक अट्टल गुन्हेगार. स्वतः केलेल्या गुन्ह्यांची संख्या वाढणं ही त्याच्यासाठी एखादं नवं पारितोषिक मिळाल्यासारखी मिरवण्याची गोष्ट होती. त्याला जाळ्यात पकडणं तर दूरच राहिलं, श्री स यांची त्याला मदतच झाली. जगात एकाहून एक अवली लोक आहेत हेच खरं. पण असा अनुभव अगदी अपवादानंच यायचा. श्री स यांचा धंदा तेजीत चालला होता. पैसे उकळलेले लोकही झाल्या प्रकाराची वाच्यता करायला धजावत नसत. तुरुंगाच्या त्या दारातून नवनवी गिऱ्हाईकं बाहेर यायची. समुद्रकिनाऱ्यावरची वाळू जशी संपत नाही तशीच गिऱ्हाईकही संपण्याची चिंता नव्हती. सगळं कसं मस्त जमलं होतं. अशाच एका दिवशी श्री स एक तरुण राहत असलेल्या ठिकाणी गेले आणि त्यांनी नेहमीच्या वाटाघाटींना सुरुवात केली. हा बघा फोटो, आठवण म्हणून एक घेणार का? अरे, हा फोटो कधी? हा व्यवसाय आहे माझा. आता तुम्हाला नको असेल तर मला हवं तिथं पाठवतो हा फोटो. पण तुमचं वयही फार दिसत नाही. तुमची उमेदीची बरीच वर्षं शिल्लक आहेत. तुरुंगाची हवा खाऊन बाहेर येतानाचा हा फोटो सर्वत्र पसरणं हे तुमच्यासारख्याच्या दृष्टीनं फारसं चांगलं ठरणार नाही, नाही का? काय म्हणालात? हे तर उघड धमकावणं आहे. इतरांच्या अडचणींचा असा फायदा उठवता काय? असा फोटो दाखवला की कोणीही तो अगदी आनंदानं विकत घेतो. तुम्हीही विकत घेतलात की बस, चिंता दूर होईल कायमची. साल्या, तुझी ही हिंमत! तरुणानं अचानक स महाशयांवर झेप घेऊन त्यांना पकडलं आणि दोरानं करकचून बांधलं. स महाशय चकित झाले खरे, पण डगमगले नाहीत. हा निरर्थक प्रकार बंद करा. तरुण लोक नेहमीच असं माथेफिरूपणानं वागतात आणि मग पस्तावतात. तुम्ही बळजबरीनं जरी हा फोटो ताब्यात घेतलात तरी उपयोग नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर एका विशिष्ट वेळेपर्यंत मी परत आलो नाही तर या फोटोच्या भरपूर प्रती काढून सगळीकडे पाठवण्याची व्यवस्था मी आधीच करून ठेवलेली आहे. मला त्याची अजिबात फिकीर नाही. तरुणाचं उत्तर अनपेक्षितच होतं. बांधलेल्या अवस्थेतच स महाशयांनी विचारलं, काय करायचा बेत आहे तुमचा? पोलिसांना फोन करतो आणि लोकांना धमक्या देऊन लुटणारा गुन्हेगार म्हणून तुम्हाला त्यांच्या स्वाधीन करतो. तुमचा विचार चांगला आहे, पण फारसा सुज्ञ मात्र म्हणता येणार नाही. पूर्वी तुम्ही केलेल्या भानगडी सर्वांना कळल्यावाचून राहतील असं वाटतं का तुम्हाला? मी यापूर्वी कसल्याही भानगडी केलेल्या नाहीत, त्यामुळे मला कसलीही काळजी नाही. स महाशय अखेरपर्यंत शांत होते आणि तो तरुणही तितकाच शांत होता. हा हा, असं स्वतःला फसवून कसं चालेल? हा फोटोच सांगतोय ना सगळं. तुम्ही तर सुटलेल्या कैद्यांसाठी असणाऱ्या दारातून बाहेर आलात. तुम्ही तसं समजत असाल तर खुशाल समजा, पण माझं काम आहे किल्ल्या विकणं.
तुरुंगातल्या कुलपांच्या नव्या किल्ल्या बनवून मी परत येत होतो तेव्हा तुम्ही घेतलात हा फोटो. भरपूर प्रती काढून पाठवल्यात तर माझ्या दृष्टीनं उत्तमच आहे. तुरुंगासाठीही मी किल्ल्या बनवतो असं कळल्यावर लोकांचा विश्वासही वाढेल आणि माझ्या धंद्याचीही छान जाहिरात होईल. त्यानं लगेचच फोन लावला. लवकरच पोलिसांनी स महाशयांना अटक केली आणि त्यांची तुरुंगात रवानगी झाली. आतापर्यंत असंख्य वेळा फोटो घेतलेल्या, कायम लक्षात राहील अशा त्या दारातूनच. कथा समाप्त.